नमस्कार मंडळी, माझी पुढची कविता आपल्यासमोर घेऊन येत आहे. कवितेचं नाव आहे उगाच आपलं. एका कळीचं मनोगत मी या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवितेचं नाव उगाच आपलं. चटचट ऊन पिवळे लेऊन, चटचट ऊन पिवळे लेऊन बहरते मी राहून राहून. चटचट ऊन पिवळे लेऊन बहरते मी राहून राहून. नाजूक पोत नाजूक रंग, नाजूक पोत नाजूक रंग, उगाच आपलं हासे अंतरंग, उगाच आपलं हासे अंतरंग. नाही नशिबी कालवा कालव, नाही नशिबी कालवा कालव, उत्साही सदा आतली पालव, उत्साही सदा आतली पालव. मनमौजी मन हवेत उमंग, मनमौजी मन हवेत उमंग, आतला आवाज जशी जलतरंग, आतला आवाज जशी जलतरंग. हलकीच लहर अंग अंगभर, हलकीच लहर अंग अंगभर, फुलपाखरे आभाळभर, फुलपाखरे आभाळभर. धन्यवाद.